त्याप्रमाणे रिस्पॉन्स नाही आहे, ही गोष्ट सत्य आहे. कारण की सात हजार वीस रुपये भाव असल्यामुळे शेतकरी त्या केंद्रावर जात नाही आहे. आमची सरकारकडे हीच मागणी राहील की गव्हर्नमेंटनी याच्याकरता काही भार उचलावा का, ही मागणी आम्ही कॅबिनेटमध्ये करणार आहोत.
भाऊ, राज ठाकरे आणि शिंदे साहेबांची भेट वाढली, तर युती होण्याचे संकेत असं सांगितले जाते, काय सांगणार?
शेवटी एका विचाराचे आहोत, हिंदुत्व हेच आमचं राष्ट्रीयत्व आहे, भगवा झेंडा हाच आमचा विचार आहे. त्याच्यामुळे काय सांगता येत नाही, ते शेवटी ठाकरे आहेत आणि ठाकरेंनी हिंदुत्व या राज्याला सांगितलेलं आहे. त्यामुळे एक ठाकरे आमच्याकडे आले तर मला तरी असं वाटतं त्याला आमच्या या बाबतीमध्ये आम्हाला आनंदच होईल.
भाऊ, अयोध्यामध्ये राम मंदिर स्थापन झालेलं आहे, आज बाळासाहेब ठाकरे आले असतात, काय प्रतिक्रिया आली असतात?
हे बाळासाहेबांचंही स्वप्न साकार झालेलं आहे आणि मला तरी असं वाटतं की बाळासाहेबांना याचा फार द्विगुणित आनंद झाला असता, कारण की बाळासाहेबांचा पहिल्यापासून प्रकार हाच विषय होता की राम मंदिर व्हावं, ते मोदीजींच्या सरकारमध्ये राम मंदिर पूर्ण होतं आहे, याचा आम्हालाही आनंद आहे आणि बाळासाहेबांचं स्वप्न साकार झालं याचा सगळ्या भारतीयवासियांना आनंद आहे.
तुम्ही कारसेवक म्हणून राहिला तर दोन वर्षामध्ये.
मी तुम्हाला माहिती असेल की ब्याण्णवच्या राईटमध्ये मी ज्यावेळेस बा ब्याण्णवचा राईट लालकृष्ण अडवाणींना अटक झाली त्यावेळेस आम्ही आम्हाला अटक झाली होती पाळधीमध्ये. त्यावेळेस आपल्याला माहिती आहे की दंगल उसळली होती, त्याच्यामध्ये आम्ही तिघं भाऊ जेलमध्ये होतो. त्यामुळे रामलल्ल्याच्या या बाबतीमध्ये आमचासुद्धा खारीचा वाटा आहे.
भाऊ, ब्याण्णवच्या राईटमध्ये पारधीतील तब्बल बारा लोक तुरुंगात होते, काय सांगा?
त्याच्यामध्ये मी पण होतो, जवळपास मी दीड दोन महिने भूमिगत होतो, नंतर जेलमध्ये होतो. माझा भाऊ होता. रामलल्ला लाल लालकृष्ण अडवाणीच्या वेळेस आमच्या गंगाराम पगार यांची आहुती झालेली आहे, त्यांचा खून त्या दंगलीमध्ये झाला. त्यामुळे रामलल्ला करण्याकरता बऱ्याच लोकांनी आपले प्राण दिलेले आहे. आज त्यांना मला तरी असं वाटतं ही श्रद्धांजली अर्पण होते आणि त्यांच्या केलेल्या या मंदिराच्या कार्यामुळे राम मोदीजींनी जे काम केलेलं आहे त्यांच्या आत्म्याला या त्या निमित्तानं शांती मिळते की काही असो आम्ही प्राण दिला पण रामलल्ला आले.
भाऊ, आपल्याला इन्व्हिटेशन मिळालेलं आहे.
जेलमध्ये गेल्यावरती दोन भावांमध्ये अगोदरच वाद निर्माण झाल्याचं पाहायला मिळतंय. आपल्या जळगावातले दोन मोठे नेते, तुम्ही त्यात आता परत भर टाकली की मी पण जेलमध्ये गेलो होतो.
एकनाथराव खडसे आणि गिरीश.
नाही, पाळधीमध्ये दंगल उसळली हे तर अधिकृत आहे. मी जेलमध्ये गेलो ते स्टेशन डायरीला आहे, जेलच्या रेकॉर्डमध्ये आहे, तर लपवायचं कशाला? गए थे राम के लिए, आए राम के लिए.
हो, निवडणुकांना.